समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
पावसाळ्यात उद्भवणाऱ्या संभाव्य आपत्तीच्या पार्श्वभूमीवर नागठाणे तालुका पलूस येथे पलूस तहसीलदार दिप्ती रिठे व गटविकास अधिकारी अरविंद माने यांच्या उपस्थितीत ग्रामपंचायत पदाधिकारी, ग्रामस्थ, एनजीओ यांची नियोजन बैठक घेण्यात आली. यावेळी अधिकाऱ्यांनी ग्रामपंचायतीकडे उपलब्ध साहित्याच्या सुस्थितीचा आढावा घेऊन आवश्यक सूचना दिल्या. यावेळी सरपंच रमिजा लांडगे, ग्रामसेवक विलास चव्हाण, मंडल अधिकारी राजू जाधव, तलाठी सुमेध पठाणे, पोलीस पाटील दीपक कराडकर, ग्रामपंचायत सदस्य कुमार शिंदे, सागर पाटील, अर्चना जाधव, किरण बनसोडे, भाजपचे विजय पाटील, बजरंग पाटील, ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी आपत्ती काळात पदाधिकारी, एनजीओनी ग्रामपंचायतीच्या मदतीला यावं. पूरकाळात आपले नुकसान टाळण्यासाठी नागरिक, शेतकरी, व्यापाऱ्यांनी घरी किंवा कमीत कमी धान्य साहित्य ठेवावे असे आवाहनही तहसीलदार दिप्ती रिठे यांनी सर्वांना केले आहे. महापूर काळात नदीची पाणी पातळी वाढत असताना नागरिकांनी स्वतःहून बाहेर पडून प्रशासनाला सहकार्य करावे. बोटीची वाट बघत बसण्यापेक्षा आधीच सुरक्षित स्थळी स्थलांतर करावे असे आवाहन तहसीलदार दिप्ती रिठे यांनी केले.
आणि मग अडचण निर्माण होणार. खरं तर शासनामार्फत आम्हाला दोन बोटी तुम्ही दिल्या तर त्याच्यावर अनेक तरुण होतकरू मुलं त्या ठिकाणी ते चालवायचं कसं हे त्याचं प्रशिक्षण मिळेल, ही एक आमची ग्रामपंचायतीच्या वतीनं मागणी आहे. त्याचबरोबर काही अतिक्रमण आहेत, ते अतिक्रमण म्हणजे आता आम्हाला एक कोटी रुपये मंजूर आहेत रस्त्यासाठी, मग तो पी डब्ल्यू रस्ता आहे ती पण आता आम्ही मागणी मॅडम तुमच्याकडे करणार आहे. ते आपण मंजूर करा. आपण जर तुम्ही कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून हा.
आपण फिशच्या रिलेटेड गोष्टी घेऊया, ज्या काय मागण्या आहेत त्यांच्या. पोहणारे कोण आहे? त्यांनी सांगितल्या पद्धतीने पोहणारे कोण आहे, बोट चालक कोण आहे, नंतर बाबा मदत करणारे इच्छुक कोण आहे, बचाव कार्यात बाहेर काढणारे लोक कोण आहेत, स्वयंसेवी संस्था कोण आहे, किंवा जी युवक गट आहेत ते युवक गटांपैकी बाबा कोण इच्छुक आहे, त्यांच्या सगळ्यांच्या याद्या, त्यांचे फोन नंबर, त्यांचे पत्ते, नंतर समजा आपल्या हे समाजसेवा संस्था असतील, अगदी एनसीसीची मुलं, एनसीसीची मुलं कसं छोटी लहान असतात त्याच्यामुळे एवढं त्यांना त्यांना आपण सहभागी करून घेत नसतोय. पण माजी सैनिक ज्यांना की युद्ध ह्यासारख्या गोष्टींचा पण अनुभव असतो त्यांना आपण ह्याच्यामध्ये समावेश करून घेऊ शकतो. अशा पद्धतीने आपल्याला हा आराखडा तयार करणे म्हणजे एक्झॅक्टली आपल्याला भविष्यात ज्यांची मदत घ्यायची त्यांच्या फोन नंबर यादीसहित त्यांच्याशी संपर्क सुद्धा साधावा लागेल की बाबा आपण त्यांचं नाव ह्याच्यामध्ये घेतलेलं आहे, कारण इलेव्हन्थ आवरला आणून त्यांना सांगणार आहे की गावामध्ये गेलेले असतील किंवा अशाही गोष्टी घडायला नको, पण आपल्याला या लोकांची मदत लागणार आहे. एवढ्या पद्धतीने हा आराखडा व्यवस्थित तयार करून घ्या.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा.
बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.